नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पालक होणं हे कधीही सोपं नाही. मुलं लहान असली तरी त्यांचा स्वभाव, इच्छा व भावना समजून घेणे खूप महत्त्वाचे असते. काही मुलं सहजपणे आपण सांगितलेल्या गोष्टी ऐकतात, तर काही मुलं खूप हट्टी स्वभावाची असतात. अशा मुलांना हाताळताना पालकांना खूप संयम, समजदारपणा ठेवावा लागतो आणि त्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज असते. विशेषतः संयुक्त कुटुंबात पालकत्वाची जबाबदारी आणखीच वाढून जाते. एकाच घरात अनेक मत, नियम आणि परंपरा असतात, ज्यामुळे मुलांच्या वागण्यावर त्यांच्या पालकांचा मोठा प्रभाव पडतो. त्याशिवाय समाजाचा दबाव, शाळा, मित्रमैत्रिणीचा प्रभाव या सगळ्या बाबीचा मुलांच्या स्वभावावर चांगला वाईट परिणाम होत असतो. हट्टी मुलं फक्त आव्हानच निर्माण करत नाहीत, त्यांच्या हट्टी स्वभावाला जर योग्य मार्गाने हाताळले नाही गेले तर तो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक मजबूत आणि सकारात्मक गुण बनू शकतो. जर पालकांनी संयम ठेवून मुलांच्या भावना समजून घेऊन योग्य पद्धतीने त्यांच्याशी संवाद साधला तर मुलांचा हट्टीपणा त्यांच्या आत्मविश्वासाला बळ देऊ शकतो. त्यामध्ये छोटे छोटे उपाय, कौतुक आणि प्रेमाने वेळोवेळी दिलेली शिकवण खूप उपयुक्त ठरते. हट्टी मुलांसोबत पालकत्व एक शिकण्याची प्रक्रिया बनते, जिथे पालक आणि मुलं दोघेही एकमेकाकडून शिकत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अशा हट्टी मुलांसोबत आपण नेमके कसे वागावे. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे हट्टीपणाची मूळ कारणे समजून घ्या. मुले अनेकदा हट्टीपणाने वागतात कारण त्यांना काहीतरी बोलायचे असते किंवा त्यांचे मत सिद्ध करायचे असते. उदाहरणार्थ, जर तुमच्या मुलाला गृहपाठ करण्याची इच्छा नसेल तर त्याच्यावर जबरदस्ती न करता त्यांना विचारा, आज शाळेनंतर तुला खूप थकवा आला आहे का? अशा प्रकारे त्याचं ऐकून घेऊन त्यांना समजून घेतल्यामुळे त्यांचा तणाव कमी होतो आणि त्यांच्यातील सहकार्य भावनेत वाढ होते. अनेक वेळा मुलांचे वेळापत्रक खूप व्यस्त असते, ज्यामुळे त्यांच्या मनावर ताण येतो आणि त्यांची परिणामही हट्टीपणात होते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा अधिकार महत्त्वाच्या गोष्टीत वापरा. मुलं कधी कधी वेगळ्या कपड्यामध्ये कार्यक्रमात जाण्याची इच्छा व्यक्त करतात.
अशा परिस्थितीत त्यांना स्वतःचे निर्णय घेण्याची संधी द्या आणि तुमचा अधिकार फक्त महत्त्वाच्या गोष्टीसाठी वापरा. छोट्या छोट्या गोष्टीत त्यांच्या स्वतःच्या मताचा आदर केल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि विरोध करण्याची वृत्ती कमी होऊ लागते. तिसरी गोष्ट म्हणजे शांत राहा आणि संयम ठेवा. जर मुलांचा अभ्यास करण्यात मन लागत नसेल तर त्यांना रागावून किंवा जोर लावून भाग पाडण्याऐवजी त्यांना शांतपणे सांगा, चला आधी 15 मिनिटे खेळूया आणि मग एकत्र अभ्यास करूया. पालक जेव्हा संयम ठेवतात आणि शांत राहतात तेव्हा मुलावर त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे मुलांचा हट्टीपणा कमी होतो आणि ते सहकार्य करण्यास तयार होतात. चौथी गोष्ट म्हणजे आदराने आणि प्रेमाने संवाद साधण्याचा प्रयत्न करा. मुलांशी बोलताना फक्त हे कर किंवा ते कर असे आदेश देण्याऐवजी त्यांना कारण समजावून सांगा. उदाहरणार्थ, फक्त भाजी खा न म्हणता भाजी खाल्ल्यास तुला ताकद येईल आणि मोठं होण्यास मदत होईल असे त्यांना तुम्ही सांगू शकता. तसे जेवण बनविताना मुलांना समाविष्ट करून घेतल्यास त्यांना वाटतं की ते निर्णयास सहभागी झाले आहेत. जेव्हा मुलांना आदराने आणि प्रेमाने समजावलं जातं ते तेव्हा जास्त सहकार्य करतात आणि त्यांचा हट्टीपणा कमी होण्यास मदत होतो. या चार गोष्टी तुम्ही अशा हट्टी मुलांसोबत नक्कीच करून पाहू शकता, त्यांचा हट्टीपणा कमी होऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.